आनंद चॅरीटेबल ट्रस्टच्या माध्यमातून चैत्र नवरात्र उत्सवात आयोजनाचा आजचा सहावा दिवस. रविवार दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी जुन्या व नव्या हिंदी चित्रपट गीतांचा कार्यक्रम किरण वेहले प्रस्तुत कलर्स ऑफ बॉलिवूड कार्यक्रम करण्यात आला. हजारो भाविकांनी व श्रोत्यांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला.
आज देवीचे मनोभावे दर्शन घेतलेले आहे. काय भावना आहे?
दरवर्षी अगदी लहानपणापासून आम्ही इकडे येतो आणि विचारे साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम एवढा सुंदर हा चैत्र नवरात्र उत्सव साजरी करते. देवीचे दरवर्षी आम्ही दर्शन घेतो आणि आनंदाची बाब आहे की प्रत्येक वर्षी हा उत्सव, हा सोहळा हा मोठा होतोय. केवळ ठाण्यातनं नाही तर अगदी मुंबई असेल, जवळपास वेगवेगळ्या जिल्ह्यांमधनं लोक इकडे देवीचं दर्शन घ्यायला येतात आणि त्यामुळे एक अतिशय आनंदाचं आणि समाधानाचं वातावरण असतं.
देवीकडे काय साकडं घातलंय? देवीकडे काय साकडं?
नसतं, पण आता काय थोड्या दिवसांमध्ये निवडणुका येणार आहेत, त्यामुळे आपला देश हा हुकुमशाही मुक्त व्हावा अशी देवीकडे साकडं सगळ्या भारतवासियांच्या वतीने घातलंय.
निवडणुकीचे वारे घुमत आहे. निवडणुकीचे वारे घुमत आहेत. काय सांगणार राजन विचारे आपण राजन विचारे?
राजन विचारे साहेबांचं काम हे ठाणे लोकसभातल्या प्रत्येक नागरिकाला माहिती आहे आणि त्यामुळे मीरा भाईंदर असेल, ठाणे शहर असेल किंवा नवी मुंबई असेल, या तिन्ही महानगरांमधनं त्यांना प्रचंड मोठं लीड मिळेल आणि 2019चे सुद्धा सगळे रेकॉर्ड तोडून राजन विचारे साहेब हॅट्रिक करतील.